क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचा भूमिपूजन. मंत्री संजय बनसोडेवर समाज बांधवांनी जेसीबीतून पुष्पवृष्टी करत केला जंगी स्वागत. उदगीर शहरातील नांदेड नाका येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथील कला मंदिर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभे करावे अशी मागणी मातंग समाज बांधवांनी राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्याकडे केली होती. समाज बांधवाची मागणी लक्षात घेऊन क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी अण्णाभाऊ साठे यांचा स्मारक मंजूर करून दिला. या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटात राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा उदगीर मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते चोवीस ऑगस्ट रोज शनिवारी बारा वाजता श्रीफळ फोडून करण्यात आला. मंत्री संजय बनसोडेवर मातंग समाज बांधवांनी जेसीबीतून पुष्पवृष्टी करून मंत्र्याचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी उदगीर व जळकोट तालुक्यातील मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो.